नगर कल्याण महामार्गावर डिंगोरेजवळ पिकअप गाडी व प्रवासी रिक्षाच्या भीषण अपघातात आठ जण जागीच ठार झालेत. मृतांमध्ये दोन लहान मुले व एका महिलेसह पाच जणांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलीस व रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी हजर झाले होते. अपघातातील ओळख पटलेल्या पिकअपमधील व्यक्तींची नावे: गणेश मस्करे वयवर्ष तीस चालक, कोमल मस्करे वयवर्ष पंचवीस चालकाची पत्नी, हर्षद मस्करे वयवर्ष चार चालकाचा मुलगा, काव्या मस्करे वयवर्ष सहा चालकाची मुलगी, सर्व राहणार मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तसेच अमोल मुकुंदा ठोके राहणार जालना व रिक्षामधील मयत लोकांची नावे नरेश नामदेव दिवटे वयवर्ष सहासष्ट रिक्षा चालक राहणार पेडे, परशुराम, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मकरंद मधुकर खिरे वयवर्ष चोपन्न राहणार एकशे चौसष्ट ए रेवडी तंबी मारुती मंदिराजवळ कोरेगाव रेवडी सातारा. मकरंद मधुकर खिरे वयवर्ष चोपन्न राहणार एकशे चौसष्ट ए रेवडी तंबी मारुती मंदिराजवळ कोरेगाव रेवडी सातारा, महाराष्ट्र चारशे पंधरा शून्य अकरा. तसेच समर्थ मकरंद खिरे वयवर्ष सोळा राहणार एकशे चौसष्ट ए रेवडी तंबी मारुती मंदिराजवळ कोरेगाव रेवडी सातारा, महाराष्ट्र चारशे पंधरा शून्य अकरा.